परमहंस बालयोगी रामचंद्र महाराज यांची पुण्यतिथी सोहळा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण बालयोगी परमहंस श्री रामचंद्र महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा. पुण्यतिथी सोहळा हा कडजना म्हणून जे तीर्थक्षेत्र आहे रामचंद्र बाबाचं, त्या तीर्थक्षेत्रातून निघते आणि बेला गावामध्ये जवळजवळ सगळ्या मेन रोडने फिरून ते आपलं जे रामचंद्र बाबा, रामचंद्र महाराज यांचं जे आश्रम आहे बेल्यामधलं, त्या आश्रमात जाऊन थांबतात. तर तुम्ही पाहू शकता, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण जेवढं काही गावाकडून प्रतिसाद आणि भजन मंडळ आणि वारकरी मंडळ आणि जवळपास सगळे रामचंद्र महाराजाचे भक्तगण सगळेजण त्या पालखी सोहळ्यामध्ये येतात. त्या दिवशी जवळजवळ बेला गावात किंवा बेला गावच्या परिसरामध्ये जवळजवळ 70% किंवा त्यापेक्षा पण जास्त काम करणारे लोक आपले काम एका दिवसासाठी पूर्णपणे थांबवून देतात आणि सगळेजण रामचंद्र महाराजाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन जातात. ते काही नवीन नाही, सांगायची गरज नाही. तुम्ही पाहू शकता की जवळजवळ हजारोच्या संख्यामध्ये या रामचंद्र महाराजाच्या पालखी सोहळ्यामध्ये दिसतात तुम्हाला. प्रत्येक ठिकाणी गावामध्ये, गावाची जशी सुरुवात झाली, गावामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नवीन नवीन ठिकाणी नवीन नवीन स्टॉल दिसणार, ज्यात नाश्ता, फराळ, चाय, पाणी, सरबत असे वेगवेगळ्या तुम्हाला गोष्टी भेटून जाईल. त्यासाठी कोणीही काही कमतरता करत नाही. ही रामचंद्र महाराजाची पालखी सोहळा, त्यामध्ये या गाडीमध्ये रामचंद्र महाराजाची प्रतिमा आणि त्यांचे जे पादुका आहे ते ठेवून राहतात. भजन मंडळ तर जवळजवळ गावाच्या जवळपास किंवा दुरून दुरून पण म्हटलं तरी चालन, जवळजवळ नसेल तर भजन मंडळ 40-50 भजन मंडळ राहते त्याच्यामध्ये. दरवर्षी त्यामध्ये काही कमी जास्त होत राहते. एक दोन भजन मंडळ कमी होते तर एक दोन भजन मंडळ वाढते, पण जवळजवळ 40-50 भजन मंडळ. त्यात आपल्या लाडक्या बहिणी किंवा लाडक्या ज्या काही आपल्या महिला आहे, तर त्यांचा प्रतिसाद खूप जास्त असते. बाकी गोष्टीमध्ये कधी दिसणार नाही, पण भजन मंडळामध्ये तुम्ही जर पाहणार तर भजन मंडळामध्ये खूप जास्त असा प्रतिसाद या मायमाऊली सगळ्यांना देतात. ज्या भजनात कधी जात नाही त्या पण त्या भजनाच्या कार्यक्रमामध्ये तल्लीन होऊन जातात. तुम्ही पाहू शकता, प्रत्येक गावचे किंवा गावातले पण जवळजवळ 10-15 भजन मंडळ आणि बाकीचे 20-25 भजन मंडळ बाहेरगावचे येतात आणि एकदम भक्तिमय वातावरण होऊन जातात त्यामध्ये, की असं वाटतं की त्या दिवशी सगळे कामधंदे सोडून फक्त इथंच चालले जाव. पण आपण पडलो दुकानदारवाला माणूस, तर त्याच्यामुळं आपल्याला या गोष्टीसाठी खूप कमी वेळ भेटते. पण जशी आपल्या दुकानाच्या समोरून पालखी जायला निघाली, रामचंद्र महाराजाची माफी मागितली की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुमच्या पालखीमध्ये येऊ नाही शकलो. प्रयत्न करतो पण तरी पण काही ना काही अडचण राहते, त्याच्यामुळे येऊ नाही शकलो.
आणि बस आपल्या दुकानाच्या समोर जशी पालखी लागली, दिसली, तसे दोन्ही हात जोडून पालखीच्या पाया लागलो आणि देवा, वर्षभरात काही चुका झाल्या तर माफ कर आणि जे काही प्रयत्न चालू आहे त्याला प्रत्येकाला यश दे. फक्त मलाच नाही तर गावातल्या आणि तुमचे जेवढे काही भक्तगण आहे सगळ्यांना यश द्या, एवढीच फक्त तुम्हाला मागणी राहते. बाकी काही नको तुमच्याकडून जास्त. पण जेवढे काही तुमच्या दिंडीमध्ये येतात, पालखीमध्ये येतात, सगळ्या जणांचं सुखासमाधानामध्ये, धनसंपत्तीत आणि ऐश्वर्यात राव देवाले आणि सगळ्याच्या मनोकामना पूर्ण हो. चांगल्या गोष्टीमध्ये प्रत्येक वेळा तुम्ही साथ द्या आणि वाईट दुर्गोष्टीपासून दूर ठेवा प्रत्येकाला, एवढीच मागणी असते. तर अशा रीतीनं पूर्ण गाव, आता गाव म्हटलं तर काही आपलं मोठं नाही, लहान नाही, बेला गाव म्हटलं तसं भरपूर असं मोठं गाव आहे. पण तेवढं पण गाव पूर्ण ते पालखीचा विचार जर केला तर पालखीचं वजन साधारण वजन नाही, पण तरी पण बेला कडजण्यापासून तर बेल्यामध्ये आणि बेल्याच्या पूर्ण परिसरामध्ये ते पालखी जेव्हा फिरतात, जे लोक त्या पालखीच्या जवळ राहतात तेच लोक त्या पालखीची किंमत समजू शकतात. बाकी लोकांना वाटते की पालखी हलकीच असेल, पण हलकी नसते, खूप काही वजनदार पालखी असते. पण एकही ठिकाणी न थांबता आणि एकही ठिकाणी खाली न ठेवता एकदम कडजण्यावरून निघाली तर ते गावात आणि गावातून पूर्ण गावाच्या परिसरामध्ये फिरून ते जेव्हा मंदिरात पोहोचतात त्याच क्षणी ते वाली पालखी ठेवल्या जाते. प्रत्येकाला असं वाटतं की आपण पालखी घेतली पाहिजे, पण घेतल्याबरोबर 5 मिनिटामध्ये तो माणूस थकून जाते. दुसऱ्यांदा तो विचार करते की आता नाही घेणार, पण तरी पण त्याचा उत्साह कमी नाही होत आणि थोड्या वेळानंतर अजून आणखी पालखी उचलतात. सगळ्यात मोठं श्रेय मी तर त्या लोकांना देणार की कडजण्यापासून बेलाच्या परिसरात, बेला गावाच्या परिसरापर्यंत येतपर्यंत त्या पालखीमध्ये 100-200 लोकांपेक्षा जास्त नाही राहत. गावामध्ये तर हजारो लोक भेटून जाणार आहे, कारण की सगळे गावामध्ये राहते. पण तिथून कडजण्यापासून तर बेल्यापर्यंत इथपर्यंत जवळजवळ 3 ते 4 किलोमीटरचा तो अंतर आहे. त्या 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरामध्ये जे 10, 20, 5, 50 लोक राहते, ते इतकी जास्त मेहनत घेते की शक्य नाही. मी एकच वेळा थोडं जाऊन बघितलं होतं तर खूप जास्त हाल होते, पण तरी ते लोक दम नाही घेत आणि दम नाही सोडत. गावामध्ये तर 15 लोक भेटून जातात, एका एका टायमामध्ये 15 लोक भेटून जातात, पण तिथं 10-15 लोकांमध्ये 4-5 किलोमीटर ते पालखी आणणं साधी गोष्ट नाही राहत. कोणाचे पाय तुटून फुटून जातात, पायाला भेगा जातात, पायाला दुखापत होते, खांदे सगळे सुजून जातात, पण तरी ते दम नाही घेत, रामचंद्र महाराज की जय म्हणत जातात आणि ते रामचंद्र महाराजच त्यांना एक वेगळी आगळी वेगळी शक्ती देते. तर सांगायचं तात्पर्य एवढं की खूप काही आहे या रामचंद्र महाराजाच्या पालखीमध्ये. ज्यांना मानलं त्यांच्यासाठी खूप काही, ज्यांनी नाही मानलं त्यांच्यासाठी काहीच नाही. तर तुम्ही एकदा तरी नक्की पालखीला भेट द्या, रामचंद्र महाराजाच्या कडजण्याला भेट द्या. आणि 1-2 दिवसामध्येच एक मोठा जात महाप्रसाद राहते, तर त्या महाप्रसादामध्ये भेट द्या. हजारोच्या संख्येमध्ये त्यामध्ये 10,000, 20,000 तेपेक्षा जास्त लोक येतात असं मला वाटते. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही एकदा लाईक करा आणि